माहेर शब्द कानावर पडताच स्त्रीच्या मनात सप्तसुरांच्या तारा छेडल्या जातात. तिच्या रोमारोमात माहेरपण झऱ्याच्या पाण्याप्रमाणे खळखळ वाहू लागतं. सासूरवास विसरते, नवऱ्याचा जाच विसरते, दारिद्र्याचे चटके विसरते आणि माहेरपण तिला अगदी सुखद श्रावण सरींसारखं वाटायला लागतं. आपण जेव्हा माहेरी जातो तेव्हा आपण किती निवांत असतो. निवांत 4-5 दिवस काही सकाळी उठण्याची घाई नाही किंवा कुणाची काळजीही नाही. तर आपण आपलं माहेरपण अशा प्रमाणे करत असतो. पण आपली आई जेव्हा वयस्कर होते किंवा आईचं वय हे 70-75च्या पुढे झाल्यानंतर आई फारशी माहेरपणाला जात नाही. मग अशा वेळी लेकीचं घर, मुलीचं घर हेच वयस्कर आईचं माहेर असलं तर कसं ते बघूया. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. सहस्त्रचंद्र पाहिलेली, तितकेच श्रावण पाहिलेली आई जेव्हा लेकीच्या घरी माहेरपणाला येते किंवा येते तेव्हा असं वाटतं की श्रावण महिनाच आलेला आहे. आणि आल्याबरोबर अगदी तिचं उतरल्याबरोबरच दारामध्येच, अगं मग तुझा गुलाब सुकत आहे, तू त्याला पाणी घालत नाही का? तुझी बाग बघ, तुझ्या घरचं प्राजक्ताचं झाड बघ, किती छान त्याला फुलं येत आहेत. तसंच तुळशीला दररोज पाणी दे. सगळ्या झाडांकडे आल्याबरोबर अगदी निरखून बघत असते. मागच्या वेळेस याला कळ्या आल्या होत्या, आता छान टवटवीत फुललेला आहे. तिचं अगदी बारीक सारीक लक्ष असतं. आणि मग तिचा म्हणजे आधीच तिचा प्लॅन हा ठरलेला असतो की कोणता बेत करायचा, कुणाला भेटायचं, काय वाचायचं, कुणासोबत बोलायचं, म्हणजे बाहेरच्या लोकांसोबत. हा तिचा बेत अगदी म्हणजे तिचं नियोजन हे झालेलं असतं की लेकीच्या घरी गेल्यानंतर मला काय काय करायचं आहे. नंतर ती आली की मग खाण्यापिण्याचं, म्हणजे कधी बाहेर जेवणं होतात, पण तिच्या हातच्या ज्या आपल्या बालपणीच्या आठवणीतल्या जे आपलं खाद्यपदार्थ असतं तर ती अगदी आपल्याला बालपणात घेऊन जाते. आणि मग तिच्या हातचे वरणफळं, शेंगोळे, रोटगे, पाणगे, आलू वांग्याची भाजी, तिच्या हातचा सोजीचा शिरा, कढी, तर हे जे तिचे आंबाडीची भाजी, भाकरी, तर हे अगदी ती अगदी साधेपणाने करते, पण त्यामध्ये इतकं म्हणजे तृप्त होऊन जातं ते खाल्ल्यानंतर. आणि मग तिच्याजवळ असणारा अमृतांजन, झेंडूबाम, छोटासा पावडरचा डब्बा, छोटंसं क्रीम, हातापायाला लावण्याचा ट्यूब हे तिच्यासोबतच असतं. आणि ते पाहून मग आपले मुलं बाळं जे नातवंड असतात त्यांना अगदी खूप आनंद होत असतो की आजी घरी आलेली आहे आणि घरातलं वातावरण हे एकदम सुखद होऊन जातं.
आणि मी तर म्हणजे आई येणार म्हणून तिच्यासाठी वेळच काढून ठेवते, कारण तसं नियोजन करून ठेवते. आणि मी चिडले, ओरडलेही तरी ती जावयासोबत हसण्यावारीने येते. आणि जावई मग तिचीच री ओढतात, अहो अशीच तुमची पोरगी मला पण त्रास देते. आणि मग ती म्हणते की मग घेऊन जाऊ का माझ्या मुलीला माझ्याकडे? तर असं अगदी घरात हलकं फुलकं वातावरण असतं. आमच्याकडे जावयांना बाप्पू म्हणतात आणि आईला गोड चहा आणि विड्याचं पान पाहिजे. पण मग बाप्पू जेव्हा जेव्हा बाहेर जातात तेव्हा आठवणीने आईसाठी विड्याचे पानं घेऊन येतात. नंतर मग तिचा अभंग, तिचे टीव्हीवरील ज्या देवांच्या सिरियल्स असतात, नाचू कीर्तनाचे रंग, हे ती आपली बघत असते. कधी बातम्याही बघते. आणि संध्याकाळी जेव्हा ती जेवण करून शांत झोपलेली असते तेव्हा संध्या छाया भिवविती हृदया या वाक्याचा अर्थ माझ्या ध्यानात येते आणि मग माझ्या डोळ्यातून श्रावणधारा वाहू लागतात. तर मी असं आईचं माहेरपणच म्हणजे करते. आणि माझी मैत्रीण आहे लीना नावाची, तर तिला मी सांगितलं की अगं आता आईकडून होत नाही, म्हणजे आईचं 75च्या वर वय झालेलं आहे, तेव्हा आपणच आईचं माहेरपण करायला पाहिजे. आणि मग तिला पण माझी ही कल्पना फार आवडली आणि तिच्याकडे गौराई असतात, तर तिने ठरवलं की गौराईला 4 दिवस आईचं माहेरपण करायचं. आणि तिच्याकडे मग जेव्हा गौराई असायच्या तेव्हा ती आईला आवर्जून बोलावते आणि आई तिच्याकडे येते. मग तिच्याकडे आल्यानंतर तिचं अगदी म्हणजे वाकत चालणं, लवंडत चालणं, सांडणं, तिच्या हातून हात थरथरणं, हे पण सगळं आपल्याला पाहून असं छान वाटतं. आणि मग गौराई असेपर्यंत तिच्याकडे आई असते आणि गौराईचं जेव्हा ती भोजन करते तेव्हा त्यामध्ये सवाष्ण म्हणून आईला जेवण देते. आणि ती सांगते की जेव्हा मी आईच्या ताटामध्ये गरम पोळी वाढते तेव्हा आईला असं तृप्त झालेलं पाहते मी आणि असं वाटते की गौराईसुद्धा आपल्या घरून आता तृप्त होऊन म्हणजे तृप्त झालेले आहेत जेवण करून. आणि मग जेव्हा असे 4-5 दिवस निघून जातात मग तेव्हा आईला आठवते की अरे आता मला कामं आठवत आहे, मला घरी जायचं आहे, तुझा भाऊ वाट बघत असेल, मला जाऊ दे, मला नेऊन देण्याची व्यवस्था कर. तर मग असं करून जेव्हा आई जायला निघते तेव्हा आपलं मन उदास होतं आणि मग आपणच आपल्या मनाला समजावतो की पुढच्या श्रावणात किंवा पुढच्या गौराईला आईला आपण पुन्हा माहेरपणाला आणणार आहोत. आणि खरंच असं आपल्या थकलेल्या वयस्कर आईचं लेकीचं घर, मुलीचं घर अगदी हेच हक्काचं माहेर असतं. तर असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.